नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस क्रांती दिन. या दिनाचं औचित्य साधून राज्यातील शेतकरी, दिव्यांग, विधवा भगिनी आणि वंचित असलेला घटक यांच्या न्याय हक्क मागण्यासाठी आदरणीय प्रहारचे संस्थापक ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या नेतृत्वात लाखोच्या संख्येने मोर्चा निघणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालय या ठिकाणी हा मोर्चा धडकणार असून अपंगांना राजकीय आरक्षण, अपंगांना सहा हजार रुपये मासिक पेन्शन, तसेच अपंगांना घरकुलासाठी एक गुंठा जमीन आणि दिव्यांगांच्या राजकीय आरक्षणासाठी हा लढा असेल तरी जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी, शेतकरी बांधवांनी, शेतमजुरांनी, विधवा भगिनींनी मोठ्या संख्येने या जिल्ह्यात उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यायचा आहे आणि बच्चूभाऊंची ताकद वाढवायची. तरी सर्वांना एकच आवाहन करतो, चलो संभाजीनगर, चलो संभाजीनगर आणि चलो संभाजीनगर.